आपले जे शेतकरी आहेत ते बरेचसे प्रकारचे प्रोडक्ट तयार करतात. शेतामधून ते बरेचसे उत्पादन निर्माण करतात. त्या उत्पादनपैकी काही उत्पादन असे असतात जे खूप डेलिकेट असतात. ते ट्रकामध्ये टाकून जर व्यवस्थित नाही पोहोचले तर ते खराब होऊन जातात. याच्यामध्ये मावळ परिसरामध्ये आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर फ्लावर असतात, फुलाची उत्पादन असतो. त्याच्यामध्ये एक डच फ्लावर म्हणून सुद्धा, डच रोज म्हणून आहे. तर ते जर आपल्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये पोहोचवायचे असेल तर त्याची गुणवत्ता जी आहे ते जेव्हा आपण प्लकिंग करतो आणि जेव्हा ते मार्केटमध्ये पोहोचतो तेव्हापर्यंत सेम असले पाहिजे. पण रस्त्यावर खड्डा असेल तर ते ट्रकमध्येच ते फ्रिक्शनमध्ये खराब होऊन जातो आणि त्याची गुणवत्ता खाली येते आणि मग आपल्या शेतकऱ्याला भाव मिळणार नाही. तर हा एक आम्हाला आता हे रस्ता झाल्यानंतर तिथले जे शेतकऱ्याचे फीडबॅक यायला लागलेले आहे त्याच्यामधून हे त्याची स्टोरी आहे की तुम्ही हा रेस करणार होतो सायकलसाठी, पण आम्हाला आता या पद्धतीने फायदा होत आहे. आमचं जे अंजीर आहे, जे सीताफळ आहे, ते आम्ही बॉक्सामध्ये टाकायचो आणि किती आम्ही कष्ट घेतला तरीसुद्धा ते खराब व्हायचे मार्केटपर्यंत पोहोचेपर्यंत. पण हा रस्त्यामुळे आता आम्ही डायरेक्टली एअरपोर्टपर्यंत त्यांना त्याच गुणवत्तामध्ये पोहोचू शकतो. तर शेतकऱ्याला हा डायरेक्टली फायदा, जे आम्ही आधी विचार आमच्या डोक्यात नाही आला, पण काही चांगले आउटकम आपण जेव्हा काही चांगलं करण्यासाठी निघतो तर अजून काही आउटकम्स आपल्या समोर येतात. तर या पद्धतीने आपल्या शेतकऱ्याला याचा फायदा होते. त्याचे जे मार्केट आहे तोही आता त्याचा जे प्रोडक्ट आहे तोही मार्केटशी जोडला जातो आहे.